प्रकाश हायस्कूल कांद्री माईन येथे पालक सभेत 288 हेल्मेटचं मोफत वाटप. रस्त्यावर होणाऱ्या अपघातात जखमी होण्याचे प्रमाण कमी असले तरी मृत्यूचं प्रमाण मोठे आहे. पालकांमध्ये हेल्मेटची जनजागृती करण्यासाठी मोठा पुढाकार घेणे आवश्यक असून प्राणांतिक अपघात रोखण्यासाठी हेल्मेट अतिआवश्यक असल्याचं प्रतिपादन प्रभाव फाउंडेशनच्या समन्वयक सौ सुनीता बजाज यांनी प्रकाश हायस्कूल कांद्री माईन येथील पालक सभेत केले. प्रकाश high school and junior college Kandri Main येथे दिनांक 13 नोव्हेंबर रोजी आयोजित पालक सभेच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे सर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून नवी दिल्ली येथील प्रभाव फाउंडेशनच्या समन्वयक अश्विनी बजाज, सौ सुनीता बजाज, गट शिक्षणाधिकारी विजय भाकरे, शिक्षण विस्तार अधिकारी सौ शालिनी रामटेके उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सौ बजाज म्हणाल्या की आपल्या क्षमतेपेक्षा जास्त ओझे घेऊन जातो. प्राथमिक सुरक्षेसाठी आवश्यक हेल्मेट न घालता केवळ कारवाई रोखण्यासाठी हेल्मेट घालतो. मात्र अपघात सांगून होत नाही, त्यामुळे सुरक्षा साधनांसंदर्भात कुठलीही हयगय करू नका. कुटुंबावर ज्याप्रमाणे प्रेम करतो त्याचप्रमाणे स्वतःच्या जीवावर प्रेम करा. गाडी चालवताना मोबाईल वापरून टाळा, हेल्मेटचा वापर करावा असं आवाहन केलं. गट शिक्षणाधिकारी श्री भाकरे यांनी प्रकाश हायस्कूल येथे मुख्याध्यापक श्री वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं. मुख्याध्यापक श्री वानखेडे यांनी आदिवासी बहुल भागात जनजागृती करण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करीत असल्याचं सांगून नवी दिल्ली येथील प्रभाव फाउंडेशनच्या माध्यमातून यावेळी 288 हेल्मेटचं मोफत वाटप केल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचं संचलन कामिनी पाटील यांनी तर उपस्थितांचे आभार अशोक नाटकर सर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्याम गासमवार सर, विजय लांडे सर, सुचिता बिरोवले, प्रशांत सरपाते, अनिता खंडाईत, कुमारी ज्योत्स्ना मेश्राम, कुमारी अनिता बागडे, बसंत ठकराले, प्रभाकर खंडाते, मिलिंद वाघमारे यांनी सहकार्य केले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.